हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा फ्रेंड्स, आपण वर्षभरासाठी धान्य भरतो आणि त्या धान्याला कीड लागते, सोनकिडे होतात, आळई लागते, जाळी वगैरे होते आणि आपण आपल्याला खूप वेळ लागतो दळण करायला, जवळजवळ एक दोन तास लागतात. कधी कधी तर ते किड्यांसाठी तर आपल्याला उन्हामध्ये ठेवावे लागतात आणि पुन्हा आपण खूप काही त्याच्यावर करत राहतो. आता कोणी कोणी बघा लिंबाचा पाला घालतं, कोणी आणि लिंबाचा पाला घातल्यानंतर तो कालांतराने तो वाळतो, सुकतो आणि नंतर त्याचा चुरा होतो आणि कडूपणा येतो पिठाला. तर काही काही असे लिक्विडसुद्धा बघा बोळे करून टाकतात, तर ते विषारी असतात, त्यामुळे घातक असू शकतात शरीराला आणि असे सोनकिडे वगैरे होतात, आळी लागते, जाळी लागते. तर असंच आज मी तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता हे वर्षभरासाठी धान्य भरलेलं आहे, गहू भरलेले आहेत. हे साठवण्याची योग्य पद्धत आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता बघा हा ड्रम आहे इथे. तर आता इथे हा पत्र्याचा ड्रम आहे आणि राऊंड शेपमध्ये गोलाकार आहे बघा, पॅक झाकणाचा आहे. तर आता बऱ्याच वेळेला बघा बऱ्याच जणांकडे चौकोनी स्क्वेअर असे ते डबे असतात कडीचे आणि त्याने काय होतं, हवा वगैरे आतमध्ये जाते आणि मग त्याला लगेच कीड लागते. त्यामुळे ड्रम घेतानाच अशा साईजचा आणि असाच घ्यायचा की जेणेकरून आतमध्ये हवा जाणार नाही बाहेरची आणि झाकण अगदी पॅक बसेल. तर असा हा ड्रम मी वर्षभरासाठी याच्यामध्ये धान्य साठवत असते आणि हा खूप पॅक झाकणाचा आहे. तर आता बघ, आता हा ड्रम मी स्वच्छ कॉटनच्या फडक्याने पुसला, एक दिवस कडकडीत उन्हाला मी तापवलेला आहे. तर आता बघा बरेच जण असं धान्य साठवतात आणि त्या धान्याला कीड लागते, आळी होते, जाळी लागते, अक्षरशः एवढे किडे होतात तर बाहेरसुद्धा दुसऱ्या धान्याला ते लागतात, घरामध्ये इकडे तिकडे पांगतात आणि आपल्याला उन्हाला जरी तापायला ठेवले तरी ते असे भिंतीवर वगैरे सगळ्या घरामध्ये पसरतात आणि खूप आपल्याला म्हणजे त्रास होतो. त्यामुळे ही अशी योग्य पद्धत आपण जर व्यवस्थित फॉलो केली तर अगदी दहा वर्ष म्हटलं तरी तुमच्या एकाही धान्याला अशी कीड लागणार नाही. आणि दहा वर्ष आपल्याकडे एवढं धान्य म्हणजे राहतच नाही, आपण एक दोन वर्षासाठी फार तर फार दोन वर्ष आपल्याकडे धान्य राहतं. आता शेतकरी म्हटलं तरी पण गोणी जरी असल्या तरी त्या गोणींमध्ये तुम्ही अशी ही ट्रिक वापरायची आहे. आणि जरी तुम्ही घरगुती असं धान्य साठवत असाल तर असं ड्रमामध्ये साठवत जा, पॅक झाकण पाहिजे फक्त. आणि आपण काही वेळेला काय करतो, ते स्क्वेअरवाले जे ड्रम असतात ना त्या ड्रमामध्ये लगेच हवा वगैरे बाहेरची जाते आणि वातावरण चेंजेस होतं आणि वातावरणाने ते किडे होतात, तर सोनकिडे. तर आता इथे बघा गहू भरलेले आहेत आणि आपण हे नवीन गहू असतात जे वर्षभरासाठी आपण गहू भरतो, एप्रिलमध्ये, मे महिन्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये बघा हे गहू निघतात शेतकऱ्यांचे. शेतकरी काय करतात, हे गहू मशीनमधून काढल्यानंतर चाळतात आणि उन्हाला तापवतात आणि गोणी भरून ते मार्केटला वगैरे होलसेल शॉपमध्ये देतात. तर मग आपण तिथून जर असे होलसेल शॉपमधून भरले तर आता हे गहू उन्हात टाकायची सुद्धा गरज नाही आहे, उन्हाला वाळवायची गरज नाही आहे. मी गहू भरल्यानंतर म्हणजे बाहेरून शॉपमधून आणल्यानंतर मी असेच गहू ड्रमामध्ये भरते. तर आता आपल्याला इथे लेअर करायच्या आहेत, दोन ते तीन लेअर करायच्यात आणि लेअर करून मग आपल्याला ते त्याच्यामध्ये ते इंजेक्शन ठेवायचं आहे. तर धान्याचं इंजेक्शन आहे. आणि आता बघा हे आपण गहू अर्धे गहू त्याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे जवळपास आता याच्यामध्ये दोन ते अडीच गोणी बसतात. तर मग मी आता अर्धे गहू याच्यामध्ये घालून घेते ड्रमामध्ये. आणि अर्धे गहू नंतर आपल्याला जे इंजेक्शन आहे धान्याचं ते टाकल्यानंतर आपल्याला अर्धे गहू टाकायचे. असे दोन ते तीन टप्प्यामध्ये आपल्याला गहू टाकायचेत आणि नंतर मग ते आपल्याला इंजेक्शन त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता ते कशा पद्धतीने ठेवायचं हे तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर हे तुम्ही अगदी बघा पाच ते दहा वर्ष म्हटलं तरी हे गव्हाला काही कीड वगैरे लागत नाही, आळी लागत नाही, अगदी जसेच्या तसे गहू राहतात. आणि अशा पद्धतीने गहू जर आपण भरले साठवले तर बघा आपल्याला एकच चव धान्याची लागते अगदी वर्षभरासाठी. आणि आपण काय करतो की प्रत्येक महिन्याला वेगवेगळे आणतो आणि प्रत्येक महिन्याला वेगवेगळी चव लागते, त्यामुळे असे गहू तुम्ही साठवत राहा. आता हे बघा ग्रेन गोल्ड म्हणून नावाचं धान्याचं इंजेक्शन आहे, तर हे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये अगदी सहज मिळेल. तर हे पहिले बघा दहा रुपयाला मिळायचं, आता त्याची प्राईस वीस रुपये झालेली आहे. आणि आतमध्ये थोडी काचेच्या इन म्हणजे बॉटल इंजेक्शनच आहे ते एक प्रकारचं, आणि ते आपल्याला फक्त थोडंसं फोल्ड करायचं मध्ये. तर आता इथे तुम्ही हाताने जरी फोल्ड केलं तरी ते लगेच तुटतं आणि तुटून तसंच म्हणजे तुटल्यानंतर ते तसंच ठेवायचं त्याच्यामध्ये अर्ध्या धान्यामध्ये. आता हे हाताने बघा सर फोडून त्याच्यामध्ये ठेवतायत आणि वरतून पुन्हा आपल्याला एक धान्याची लेअर द्यायची आहे. तर हवं तर तुम्ही पकडीच्या साहाय्याने सुद्धा तोडून त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. फक्त त्याचा म्हणजे जो औषधाची पावर आहे त्यातल्या आतलं आतमध्ये जे इंजेक्शनाची पावर आहे ना तर ती त्या धान्यामध्ये पूर्ण त्याचा अर्क उतरला पाहिजे, म्हणजे एकही किडा वगैरे आळी लागत नाही. तर ते फक्त आपल्याला फोडायचं आणि तसंच ठेवायचं आहे. तर वरचं कापड वगैरे काढायचं नाही, आतमध्ये काचेचं इंजेक्शन असतं. तर आता मी तुम्हाला पकडीने दाखवते बघा, सर पकडीने फोडून त्याच्यामध्ये ठेवतायत. तर असं पकडीने फोडायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर असं दोन टप्प्यामध्ये मी इंजेक्शन ठेवलेला ठेवत असते. आणि आता तशा पद्धतीने ठेवलं आहे आणि आता वरतून पुन्हा आपल्याला धान्य टाकायचे. मग तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी कुठलंही धान्य असू द्या, कडधान्य म्हणजे जरी तुम्ही बघा तुमचं किराणा स्टोअर वगैरे असेल तरी तुम्ही अशा पद्धतीने साठवू शकता. म्हणजे एकही कीड आळई वगैरे लागत नाही आणि अगदी जसेच्या तसे गहू राहतात, चव पण एकसारखी राहते. आपण बघा वेगवेगळं दर महिन्याला धान्य आणतो आणि मग किडे वगैरे असतात, दळण करायला पण वेळ लागतो, चव पण वेगवेगळी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही धान्य भरलं म्हणजे गहू भरले तर एकसारखी चव वर्षभर राहते. आणि नंतर काय होतं की गहू वगैरे धान्य महाग होतं, गहू गहू बाजरी ज्वारी वगैरे नंतर खूप महाग होते आणि नंतर मग आपल्याला महाग तर होतेच, परंतु आपल्याला असे कीड वगैरे असलेले आणावे लागतात आणि मग आपण ते दळायचं कर दळण करायचं म्हटलं तरी आपल्याला खूप वेळ लागतो आणि कितीही महागातले आणा किडे वगैरे निघतातच. तर आता हे मी अशा पद्धतीने साठवते. एका ड्रमामध्ये साठवलं, आता दुसऱ्या ड्रमामध्ये तशीच गोण ठेवलेली आहे जे उरलेलं आहे ते, आणि गोणी सकट ठेवलं एका ड्रमात आणि त्याच्यामध्ये पुन्हा मी ते धान्याचं इंजेक्शन बघा त्याच्यामध्ये असं फोल्ड करून टाकणार आहे. तर आता इथे सर पुन्हा बघा ते पकडीने असं आतमध्ये फोल्ड करतात, म्हणजे ते लगेच असं पकडीने तुटलं जातं आणि त्याची पावर धान्याला म्हणजे धान्यामध्ये लगेच ते मिसळतं आणि आपण वरतून लगेच ध दुसरं धान्य टाकायचं आहे आणि व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. जसं पाहिजे तसं तुम्ही दळण करू शकता. तर अशा पद्धतीने मी धान्य साठवत असते आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी दहा ते बारा वर्ष झालेले आहेत असे मी गहू, बाजरी, ज्वारी असेल तर मी अशाच पद्धतीने साठवते, एकही किडा अळी होत नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने धान्य साठवू शकता आणि अगदी होलसेल शॉपमधून असे आणायचे आणि वर्षभरासाठी साठवायचे, ड्रम व्यवस्थित असा पॅक करून ठेवायचे, त्याच्यामध्ये धान्याचं इंजेक्शन घालायचं, तर एकही किडा अळी काही होणार नाही, खूप वर्षानुवर्ष हे टिकतात. तर असं तुम्ही जास्त जर धान्य आणलं तर तीन ते चार इंजेक्शन आणायचे. मेडिकल स्टोअरमध्ये अगदी वीस रुपयाला एक इंजेक्शन आहे. तर असं पॅक करून ठेवायचं बांधून आणि वरतून झाकण ठेवायचं. तर असं मी दोन्ही ड्रममध्ये धान्य साठवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून, कोणत्या शहरातून, गावातून बघताय कमेंट करून नक्की सांगा. Thank you.